कोरेगाव तालुक्यातील मोहितेवाडी येथील हिरकणी महिला बचत गटाच्या नावे असलेल्या रास्तभाव दुकानाचा परवाना जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी 6 महिन्यासाठी निलंबित केला आहे. दुकाना परवान्यातील अटी व शर्तीचा भंग केल्याने जिल्हा पुरवठा विभागाने कारवाईचा दंडुका उगारला आहे. मोहितेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य रमेश गोळे यांनी रास्तभाव दुकानाच्या भोंगळ कारभाराबाबत कोरेगाव पुरवठा निरीक्षकांच्याकडे 23 मे 2025 रोजी तक्रार केली होती. तक्रारीनंतर दुकानाची व कामकाजाची पुरवठा विभागामार्फत तपासणी करण्यात आली. या तपासणीत अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत रास्तभाव दुकानदार यांनी दुकानाची जागा ज्या जागेत मंजूर केली त्या जागेत न चालवता दुसऱ्याच ठिकाणी दुकान चालवून परवान्यातील अटी व शर्तीचा भंग केल्याचे निदर्शनास आले. दुकान बचत गटामार्फत न चालवता ते खाजगी व्यक्ती महेश शंकर उबाळे यांच्यामार्फत चालवणे, साठा नोंदवही, तक्रार नोंदवही, मेट नोंदवही न ठेवल्याचे समोर आले. या प्रकरणी सातारा जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी मोहितेवाडी येथील रास्तभाव दुकानदार यांनी केलेला खुलासा अमान्य करत रास्तभाव दुकानाची 100% अनामत रक्कम जप्त करण्याचे आदेश दिले. तसेच 5,000 रुपये दंड केला. रास्तभाव दुकानाचा परवाना 6 महिने कालावधीसाठी निलंबित करून तहसीलदार कोरेगाव यांनी सदरचे रास्तभाव दुकान ग्राहकांच्या सोयीच्या दृष्टीने नजीकच्या अन्य रास्तभाव दुकानास जोडण्यात येत असलेबाबतचा आदेश पारित करून आदेशाची प्रत या कार्यालयात सादर करावी असे आदेश दिले. जिल्हा पुरवठा विभागाच्या या कारवाईने जिल्हाभर खळबळ उडाली आहे.